आप सभी से अनुरोध है कि आप इस उद्घाटन समारोह में सम्मिलित हों, कार्यक्रम की शोभा बढ़ाएं।
मार ना तिथूनच.
स्वागत है आप सभी का। स्वाती, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नवी मुंबई महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सन्माननीय यांचं या ठिकाणी
समोर समोर.
श्री साई कला बँड
एक मिनिट, एक मिनिट.
आहेत. सुप्रसिद्ध गायक, संगीतकार पद्मश्री डॉक्टर शंकरजी महादेवन साहेब
बस बस बस. कुठे? बस, येतील येतील, बस झाला. गाडी पुढे नाही जाणार.
कार्यक्रमस्थळी
चला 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 ना. ए रुपाली मॅडम, ए तिकडे चल, तिकडे चल, चल ना. ए रुपाली मॅडम, अरे मागे या ना.
थोडं मागे सरका तुम्ही.
या ठिकाणी भारतीय संस्कृतीप्रमाणे, सभ्यतेप्रमाणे दीपक प्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाची विधिवत सुरुवात, विधिवत प्रारंभ या ठिकाणी होतो आहे. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय. दिवा हा हिंदू धर्मसंस्कृतीचं प्रतीक आणि म्हणूनच अंधार आणि अन्यायावर मात करणारा दिवा, दिव्याचा हा तेजस्वी प्रकाश सूर्य तेजाचं प्रतीक म्हणून सूर्याचं पूजनाच्या मान हो दिव्याला दिला जातो आणि म्हणूनच चातुर्मासामध्येही दीपक प्रज्वलन करूनच चातुर्मासाला प्रारंभ होतो. मान्यवरांच्या शुभहस्ते दीपक प्रज्वलन या ठिकाणी होत आहे. ज्यांचं नाव आहे असे पद्मश्री शंकर महादेवन सर या ठिकाणी साक्षात हजर आहेत. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. मी विनंती करतो सरांना, जैन सर यांनाही विनंती की आपणही कृपया व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं. लालजीभाई पटेल और हस्तीमलजी जैन, प्लीज आप मंच पर आए. ताईंना मी विनंती करतो की आपण सुप्रसिद्ध गायक, संगीतकार पद्मश्री शंकर महादेवन सरांचं या ठिकाणी पुस्तक शंकरजींनी नेहमीप्रमाणे दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे शेवटपर्यंत. टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं, कौतुक करावं, कारण अतिशय खेळाडू असलेलं असं हे व्यक्तिमत्व, पण खेळाबरोबर आमच्या संस्थेमार्फत केले जातात. संत निरंकारी सेवा संस्थेला स्वागतासाठी, सत्कारासाठी आलेला आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मंडळी, कारण प्रत्येक समूहाचं, प्रत्येक व्यक्ती समुदायाचं ताईवरती नितांत प्रेम आहे.
सर्वांना नमस्कार. आजच्या जो कार्यक्रम आहे आपला नवी मुंबई सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव 2025, गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था मंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमास उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके आणि नवी मुंबईचं भूषण आणि नवी मुंबईचे आमचे ब्रँड अँबॅसेडर पद्मभूषण शंकरजी महादेवन, आपल्या लाडक्या आमदार, आत्ताच आपण ज्यांना ऐकलं मंदाताई, मंचावर उपस्थित असलेले सगळे रघुनाथजी, दीपकजी आणि सर्व मान्यवर आणि आपण सर्व नागरिक बेलापूरचे आणि एकूणच नवी मुंबईचे सर्व नागरिकांना मी खूप खूप इथे नमस्कार करतो. आणि आज जर बघितलं तर हा जो कार्यक्रम आहे, तर आपण जर सांस्कृतिक कार्यक्रम म्हटलं, शेवट कला ही फार महत्त्वाची असते. मी आत्ताच हस्तिमल जैन ना, हस्तिमलजी जैनला नाव विचारलं तर इथे म्युझिक चालू होतं कोळी गीतचं आणि त्यांनी असा असा हात वाहवत हे करत लगेच डुलायला लागले. कला हा जो असा एक घटक आहे की माणसाला भाषा, प्रांत याच्यामध्ये अडकून ठेवत नाही, तो आपल्याला त्याच्या पुढे घेऊन जातो. आणि हे कलेला उत्तेजन देणारं जे व्यासपीठ मंदाताई म्हात्रे म्हणून आपल्याला जवळ आमदार महोदय आपल्याला इथं उपलब्ध करून देतात आणि मागच्या 28 वर्षापासून हा जो एवढा उपक्रम चालू आहे, निश्चितचपणे आपल्या कलांना जोपासण्यासाठी हे खूप मोठं व्यासपीठ आपल्याला उपलब्ध होतं. मी त्यांचे खूप खूप खरं धन्यवाद देतो की असं व्यासपीठ आपण सर्वांना स्वखर्चाने उपलब्ध करून देणं. आणि त्याच्यानंतर तेवढंच नाही तर इथं जे आपले महिला बचत गट आहेत, महिलांसाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करत असताना त्यांनी बनवलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी आणि ही बाजारपेठ मिळवण्यासाठी सुद्धा आपण इथे स्टॉलसुद्धा लावलेले आहेत. म्हणजे हे दुहेरी काम आपण याच्यामध्ये करतो. कलेला जोपासण्याबरोबरच आपण महिलांचं सक्षमीकरण, आर्थिक सक्षमीकरण याच्यामध्ये सुद्धा काम करतो. मी आपल्याला काही सांगतो की याच बाबीचा विचार करून की महानगरपालिका अनेक ठिकाणी आपल्याकडे बाजार आहे, परंतु आपण भाजीपाला व्यापार सोडून तिथे काही ठेवत नाही. तर आम्ही असा विचार करतोय आता की 30% जागा या महिला बचत गट आणि जे नॉन फार्म प्रॉडक्ट आहेत की यांना एक खात्रीशीर बाजारपेठ ही महानगरपालिकेमार्फत उपलब्ध होईल आणि आपण आज तयार केलेल्या वस्तू तिथे आपण ठेवू शकतात. आठवड्याभराने दुसरा बचत गट येईल, दुसरा बचत गट तिथे त्याच्या वस्तू विकेल आणि त्याच्यामुळे ते त्याची जी व्यापारपेठ आपण म्हणतो, बाजार मिळायला पाहिजे उत्पादित झालेल्या वस्तूंचा, त्याची आपण निश्चितपणे खात्री करू शकतो.
स्टेज पे सब मान्यवर लोग, ताई, कैलाश जी, ये सच बात है कि ताई का और मेरा रिश्ता अलग ही है, घरेलू रिश्ता है. और जैसे सर बोल रहे थे, सभी लोग ताई को बहुत प्यार करते हैं, वैसे भी मैं भी ताई को बहुत प्यार करता हूँ. वो ना केवल एक बहुत अच्छे लीडर हैं, वो बहुत अच्छे इंसान भी हैं और उनका काम तो हम देख ही रहे हैं कितना अच्छा काम कर रहे हैं. और ये मंच पे ये मेरा तीसरा साल कंटिन्यूस मैं आ रहा हूँ आप लोगों को मिलने के लिए, और जब जब ताई बुलाएगी मैं हमेशा आऊँगा और आपको आपके साथ मिल मिल के ये जो भव्य दिव्य कार्यक्रम है, इसमें जो प्यार है, इसमें जो पॉजिटिव एनर्जी है और जो खुशी है, वो मैं हर साल बांटना चाहूँगा. तो thank you ताई, मुझे बुलाए. कैलाश जी, आपको एज यूजुअल देख के बहुत ही अच्छा लगा. यहाँ पर जो कला के लिए जो नवी मुंबई सांस्कृतिक कला क्रीड़ा महोत्सव एक मंच जो है, ऐसे मंच होना बहुत ज़रूरी है, क्योंकि शुरू यहाँ से होता है, यहाँ से होके फिर बाद में विद इन वाशी सिटी, बाद में महाराष्ट्र, बाद में नेशनल, बाद में इंटरनेशनल, ऐसे ही कलाकार होते हैं. और ऐसे जब मंच में जब कलाकार परफॉर्म करते हैं, नॉर्मली मैं यहाँ पर जब प्रोग्राम्स होता है उस दिन आता हूँ, मैं उस दिन मैं फ्री नहीं था तो मैं बोला कि आज मैं उद्घाटन का दिन आ जाता हूँ. जहाँ पर यहाँ पर मैं देखता रहता हूँ, कोई अच्छा कलाकार मिले तो मैं ज़रूर उस कलाकार के साथ काम करूँगा, उसके साथ रिकॉर्डिंग करूँगा, उसके साथ कुछ ना कुछ तो करेंगे ज़रूर. अभी यहाँ पर एक सिंगर होने के नाते सिंगर को बात करना सुनना सबसे बोरिंग चीज़ है, उससे अच्छा मैं एक दो लाइन आपके लिए गाना गाता हूँ, चलेगा ना? अच्छा. नमस्कार, कैसे हैं? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि मंगलाय तनोहरि मंगलाय तनो ऐसे सांस्कृतिक कार्यक्रम में जब माइक पकड़ने का मौका मिलता है तो हम हमेशा गणपति बप्पा को याद करते हैं. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
रे म ब नि म रे ब ब म ब रे रे म ब नि ध रे म ब नि ध रे ध रे रा रा रा. गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि एकदंताय नजर ना हम पे डालो, सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. चलते देखिए, मैंने उस दिन कैलाश जी को बताया था, करते वक्त सुनो गौर से दुनिया वालों, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, ऐसा कंपोज किया था, लेकिन वो अभी बदल चुका है. सुनो गौर से दुनिया वालों, सबसे आगे अब है हिंदुस्तानी. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा, सबसे आगे अब है हिंदुस्तानी, हिंदुस्तानी, हिंदुस्तानी. सबके दिलों को मोहब्बत से बांधे जो हम ऐसी जंजीर है. ऊंची उड़ाने हैं, ऊंचे इरादे हैं, हम कल की तस्वीर है. जो हमें प्यार दे हम उसे यार प्यार दे, दोस्ती के लिए जिंदगी अपनी. हिंदुस्तानी, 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 हिंदुस्तानी.
आणि कुणीही जागचं उठू नये, बसल्या जागेवरच आपल्याला आपलं सौभाग्य.
Yes, okay.
सांस्कृतिक कला क्रीड़ा महोत्सव में हर साल मैं आता हूं यहाँ पर, क्योंकि यहाँ पर जो एक माहौल है, यहाँ पर जो प्यार है, जहाँ पर जो ताई का जो क्रिएट किया हुआ एक एम्बियंस है, वो बहुत ही अच्छा है और मुझे बहुत पॉजिटिव एनर्जी देता है. मैं बस सभी लोगों को बहुत शुभेच्छा दूंगा और नए साल का जब आगमन हुआ है तो सभी लोग खुश रहें, स्वस्थ रहें और एंजॉय करें. I always love to be a Navi Mumbaikar.
देखिए, गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था गए 28 साल से यहाँ पर कला क्रीड़ा महोत्सव सांस्कृतिक ये यहाँ के लोगों के लिए लेती है. उसमें से हम कलाकार को मोटिवेट करते हैं. अनेक बच्चे हमारे जो पेंटिंग ड्राइंग करते हैं, जिनको मेहंदी आती है, जिनको डांस आता है, जो गाना गाता है, जो अलग अलग प्रकार के यहाँ कार्यक्रम महिलाओं के लिए, बच्चों के लिए होते हैं. और यहाँ सीनियर सिटीजन भी गाने में कंपटीशन में भाग लेते हैं. राजा रानी प्रोग्राम होता है, तो हर इंसान को यहाँ पार्टिसिपेट करने को मिलता है, चाहे वो बूढ़ा हो चाहे बच्चा हो, और हर एक को प्राइज रहते हैं. इसलिए यहाँ पर लोगों को कोई यहाँ पर नाट्य क्षेत्र का कोई विष्णुदास भावे जैसा नहीं है या कोई पिक्चर टॉकीज नहीं, तो ये 10 दिन का महोत्सव उनके लिए बहुत बड़ी पर्वणी होती है और वो यहाँ के लोग आके उसमें आनंद लेते हैं.
ताई, मराठीमध्ये, ताई, मराठीमध्ये.
आज शंकर महादेवन आणि आयुक्तांनी उपस्थिती दर्शवली आणि तुमच्या कामाचं कौतुक केलंय, काय सांगाल?
नाही नाही, आज त्यांच्या हातून, ते कलाकार आहेत, ते दरवर्षी येतात. यावेळी त्यांच्या हातून, दोघांच्या हातून आपण या महोत्सवाचे उद्घाटन केलं आणि कलाकारांना मोटिवेट करण्यासाठीच शंकर महादेवजी आज इथे आले होते. धन्यवाद.
धन्यवाद.